भद्रे राहुल रानूजी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटोदा येथे कार्यरत आहे. गेल्या वर्षभर इयत्ता पाचवी वर्गातील मुलांनी महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या विविध स्पर्धा परीक्षेमध्ये नेत्रदीपक यश प्राप्त केलेले आहे. नुकतीच शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल आलेला आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटोदा येथील इयत्ता पाचवी वर्गातील मुलांनी अतिशय वर्षभर मेहनत घेऊन शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पाच मुलं पात्र झालेले आहेत. आपणास सांगताना विशेष आनंद होत आहे की नांदेड जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक इतिहासात पहिल्या प्रथम जिल्हा परिषद शाळेतील मुलं राष्ट्रीय सैनिक राष्ट्रीय सैनिक स्कूल पूर्वपरीक्षेसाठी आम्ही बसविलो आहोत. त्यासाठी सातत्यानं वर्षभर स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने उपयुक्त मार्गदर्शन यामध्ये अगदी दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपण नियोजितपणे घेतलेलं आहे. या गावातील सर्वांनी अतिशय आम्हाला ह्या कार्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक.